ते लोक गांजा पितात, दारू पितात, आमच्याच एरियात देवळाच्या बाहेर बसून. आम्हाला प्रोटेक्शन पाहिजे त्यांच्याकडून, बस.
दोन चिमुकल्यांवरील अत्याचारावरून बदलापूर हादरलेलं असतानाच काल रात्री मुंबईतल्या ट्रॉम्बे परिसरात एका मुलीसोबत धक्कादायक प्रकार घडलाय. आणि हा प्रकार पहिल्यांदाच घडलेला नाहीये, तर या परिसरात असे प्रकार वारंवार घडत असतात असा धक्कादायक खुलासा तिथल्या स्थानिक मुलीने केलाय. आरोपी मुलाविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी काल ट्रॉम्बे पोलीस स्टेशन परिसरात नागरिकांनी गर्दी केली होती. मुलगी आपल्या भावासोबत घरी जात असताना हा प्रकार घडलाय. नेमकं काल रात्री काय घडलं होतं जाणून घेऊयात पीडित मुलीच्या मैत्रिणीकडूनच.
आम्ही बोरबादेवी नगरमध्ये राहतो. मी स्नेहल इंदुलकर. आमच्या एरियात जे काही पोरं आहेत ते लोक मेन गेटजवळ गाड्या लावून उभे होते केक कापण्यासाठी आणि ते तलवार बिलवारनी केक बिक कापत होते. तर आमचे थोडेफार लोक ना अडकून होते त्या गेटजवळ, तर त्यांनी फक्त त्यांना साईड मागितली, तर त्या लोकांनी साईड दिली नाही या लोकांना. तर त्यांनी कॉर्नरमधून जराशी गाडी काढली, तर ते लोक बोलायला लागले की आम्हाला धक्का लागला, हे झालं ते झालं. मग ते लोक पोरं बिरं घेऊन आले सगळ्यांना मारायला, सगळ्यांना बोलत बिलत होते. तर माझ्या मामाची काही चुकी नसताना पण त्यांना सॉरी बोलायला लावलं. सॉरी बोलले तरी पण त्यांना वाढवायचं होतं, पण ते काय वाढून दिलं नाही. पण आज पण एक पोरगी आणि तिचा भाऊ ते लोक येत होते आणि त्यांनी कट मारला. तेच पोरं होते, त्यांनी त्यांना कट मारला. तर तिचा भाऊनी सरळ त्यांना म्हटलं की तुम्ही कटबीट मारतायत, एवढी जागा असून तुम्ही तिथून का नाही जात आहेत? तर ते लोक त्याला शिव्या बिव्या द्यायला लागले आणि त्याची कॉलर वगैरे पकडली. आम्हाला ना काहीच प्रोटेक्शन भेटत नाही आणि ते लोक ना खूप हे आहेत, ते लोक गांजा पितात, दारू पितात, आमच्याच एरियात देवळाच्या बाहेर बसून आणि ना सगळ्यांना त्रास देतात. आणि आमचे सण बिन चालू झाले ना तर हे लोक मुद्दामून तेव्हा भांडणं उकडून काढतात. तर आम्हाला एवढंच आहे की आम्ही खूप पोरं आहेत, लय लहान लहान पोरी वगैरे आहेत, आम्हाला प्रोटेक्शन पाहिजे त्यांच्याकडून, बस, अजून काय नाही.
पीडित मुलीने ट्रॉम्बे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर आरोपी मुलाला पोलिसांनी अटक केली आहे. मात्र तुम्हाला मुलींसोबत घडणाऱ्या अशा घटनांविषयी काय वाटतं? मुली आपल्याच परिसरात सुरक्षित आहेत का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak.